हाय नमस्कार. आज आपण बनवणार आहे पपईची चेरी. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही पपई आहे, ही त्याची मी साल काढून असे काप करून घेतलेले आहे छोटे छोटे. आता ही पाण्यामध्ये टाकायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. ते थोडीशी वाफे शिजवून घ्यायचे आपल्याला, एकदम मऊ नाही होऊ द्यायचे, थोडी सॉफ्ट होऊ द्यायची फक्त. आणि ही पपईची चिरी, ही चिरी ओरिजिनल झाली आहे, तुटी फ्रुटी. इकडे आता आपण चाचणी करायला सुरुवात केली आहे. ही चाचणी ठेवली आहे करायसाठी. जास्त कडक चाचणी नाही होऊ द्यायची, फक्त एक तारीख चिकटपणा येईपर्यंत चाचणी होऊ द्यायची आपल्याला. आता ही आपली पपई शिजलेली आहे, हे बघा. आता ही मी चाळणीमध्ये काढून घेणार आहे. आता ही आपली चाचणी झालेली आहे आणि हे कलर आहे, हा सेंद्रिय कलर आहे, हा पिवळा कलर आहे आणि हा लाल कलर आहे. या कलरमध्ये मी आता पाक टाकत आहे. पाकाला छान मिळवून घ्यायचा आहे कलरमध्ये. हे जे पपईचे काप आहे या कलरमध्ये टाकायचे आता. याला असं छान खालवर करून घ्यायचं आहे, मिळवून घ्यायचं आहे. आता मगाशी मी तुम्हाला माझी चिरी झालेली होती, मी पाच तास फ्रीजला ठेवली होती, पण मी त्यावेळेस पाकामध्ये नव्हती शिजवली, फक्त पाण्यात वाफवून दाखवली होती. आता मी हे पा पाका पाकासहितच या याच्यामध्ये शिजवत आहे मी, कारण की ही चिरी सॉफ्ट असते आणि आपली आपली बनवण्याची एक एक तरीका असते. माझी पद्धत वेगळी आहे आणि हे चिरी खूप टिकून राहते, तीन तीन चार चार वर्ष या चिरीला काही नसते होत, खूप जास्त दिवस टिकू शकताय शकते.
मी या पद्धतीची माझी चिरी आहे. अगर तुम्हाला या चिरीची रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा पाक याला आटू द्यायचा आहे, नंतर समोर तुम्हाला दाखवते. हे बघा, आता हे पण चिरी झालेली आहे माझी. याला आता मी पंख्याखालती ठेवणार आहे. याला उन्हात नाही वाळवायची. याला अशी जर चिरी केली याला पूर्ण पाक पाक जिरून जाते आणि छान लागते खायला. आणि तीन तीन वर्षे चार चार वर्षे अशा चिरीला काही होत नाही, टिकून राहते. तशी सगळ्यांची वेगवेगळी पद्धत आहे बनवण्याची, माझी वेगळी पद्धत आहे. आता तुम्हाला माझी चिरीची रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा चुकली की राईट आहे म्हणून.